माझी जबरदस्ती नाही, मी तुम्हाला सांगितलं, माझी जबरदस्ती नाही आहे की मलाच उमेदवारी द्या म्हणून. माझी जबरदस्ती नाही, मी तुम्हाला सांगितलं, माझी जबरदस्ती नाही आहे की मलाच उमेदवारी द्या म्हणून.
shirur loksabha मतदारसंघात दररोज नवीन घडामोडी घडतात. आताही एक मोठा ट्विस्ट आलाय. शिरूरचे माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील आपल्यालाच उमेदवारी मिळावी यासाठी दावा ठोकून होते. मात्र आता आढळराव पाटलांनी उमेदवारीवरून यू टर्न घेतलाय. आता शिरूरमधून लढण्याचा आपला आग्रह नसल्याचं पाटील यांनी म्हटलंय. त्यामुळे शिरूरच्या राजकारणात हा मोठा चर्चेचा विषय ठरला आहे. जे शिवाजीराव आढळराव पाटील काही दिवसांपूर्वी प्रबळ दावेदारी करत होते ते अचानक माघारी का फिरले, त्यांना भूमिका का बदलावी लागली, या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी माधुरी कुमकर, तुम्ही पाहताय For The People news. सध्या महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचं वारं जोरात वाहू लागलंय. बारामती बरोबरच संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहिलेल्या shirur loksabha मतदारसंघात मोठ्या राजकीय घडामोडींना वेग आलाय. 27 फेब्रुवारीला वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री ajit pawar, दिलीप वळसे पाटील, शिवाजीराव आढळराव पाटील, प्रदीप कंद इत्यादींच्या उपस्थितीमध्ये झालेल्या बैठकीत शिरूरची जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळाल्याचा दावा केला गेला. यापूर्वीच अजित पवारांच्या राष्ट्रवादीने शिरूर जागेवरती दावा केलेला होता. त्यामुळे आढळराव पाटील यांची शिरूरची जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मिळाल्याच्या चर्चांना उधाण आलं. मात्र शिरूरची जागा शिवसेनेला मिळेल असं शिवाजीराव आढळराव पाटील अनेकदा माध्यमांशी बोलताना दिसून येत होतं. पण आता shirur loksabha निवडणुकीमध्ये मला तिकीट द्यावं अशी मागणी मी अद्याप केली नाही किंवा त्याबाबत जाहीर वक्तव्य केलं नाही. राज्याचे मुख्यमंत्री आणि आमचे पक्षप्रमुख eknath shinde ठरवतील तो निर्णय मला मान्य असेल. शिरूरच्या निवडणुकीसाठी मला तिकीट मिळावं यासाठी मी आग्रही नाही, अशा शब्दांत शिवाजीराव आढळराव पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसकडून ऑफर आल्यास त्याबाबतही पक्षप्रमुख ठरवतील तेच मान्य करू असंही त्यांनी म्हटलंय. आता आढळराव पाटील यांनी निवडणुकीच्या रिंगणातून एक पाऊल मागे का घेतलं याबाबत चर्चा सुरू झाली आहे. महायुतीमध्ये ही जागा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला मिळण्याची शक्यता जवळपास धूसर झाल्याचं बोललं गेलं. तर दुसरीकडे अजित पवार यांनी आपलाच उमेदवार इथं उभा करण्याचा निश्चय व्यक्त केला. सध्या शरद पवारांसोबत असलेले खासदार डॉक्टर amol kolhe हे शिरूरचे विद्यमान खासदार आहेत. 8 महिन्यांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये झालेल्या गटबाजीनंतर खासदार कोल्हे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना साथ न देता ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याबरोबर राहणं पसंत केलं आणि त्यामुळं नाराज झालेल्या अजित पवार यांनी amol kolhe यांच्या विरोधात उमेदवार उभा करून त्यांचा पराभव करण्याचा निर्धार केलेला आहे. यापूर्वी झालेल्या जाहीर कार्यक्रमात देखील अजितदादांनी आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये शिरूरच्या खासदाराला पाडणार म्हणजे पाडणारच असं जाहीर आव्हान दिलेलं आहे.
Shirur लोकसभेसाठी उमेदवार देण्याची घोषणा Ajit Pawar यांनी केलेली असली तरी त्यांना अद्यापही उमेदवार मिळालेला नाहीये. अशामध्ये आढळराव पाटील यांचं नाव पुढे येत होतं. ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करून निवडणूक लढवतील अशीही चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू होती. मंचर इथं झालेल्या राष्ट्रवादीच्या जाहीर सभेसाठी देखील आढळराव पाटील हे उपस्थित होते. त्यांनी Ajit Pawar यांच्यासोबत एकाच गाडीत प्रवास देखील केला. आढळराव पाटील यांची राष्ट्रवादीमधून उमेदवारीची चर्चा सुरू झाल्याच्या नंतर खेडचे राष्ट्रवादीचे आमदार दिलीप मोहिते यांच्यासह अन्य पदाधिकाऱ्यांनी त्यासाठी विरोध दर्शवलेला होता. मुख्यमंत्री eknath shinde यांनी आढळराव पाटील यांना म्हाडाच्या पुणे विभागाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आहे. ही जबाबदारी देऊन आढळराव पाटील यांची बोळवण केल्याची चर्चा देखील गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे आणि अशामध्ये त्यांनी उमेदवारीवरून माघार घेतल्यानं अनेक प्रश्न देखील उपस्थित होतात. जर महायुतीतून आढळराव पाटील उमेदवार नसतील तर तिकीट मिळणार कोणाला? अजित पवारांच्या राष्ट्रवादीला की भाजपला? जर अजित पवारांना कोल्हे यांच्या विरोधात उमेदवार मिळत नसेल तर या ठिकाणी भाजप दावेदारी करू शकते. दरम्यान भोसरीचे भाजपचे आमदार mahesh landge यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. लांडगे यांचं फडणवीसांसोबत चांगलं सख्य आहे. भोसरीमध्ये त्यांचं निश्चितच वजन आहे. आपल्या आक्रमक शैलीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या mahesh landge यांचा इथं मोठ्या प्रमाणात चाहता वर्ग देखील आहे. ते अमोल कोल्हेंपुढे एक मोठं आव्हान निर्माण करू शकतील असंही बोललं जात आहे. भाजपकडून त्यांना उमेदवारी मिळाल्यास कोल्हे विरुद्ध लांडगे असाही सामना शिरूरमध्ये रंगू शकतो. तुम्हाला काय वाटतं, शिरूरमधून महायुतीकडून उमेदवारीची माळ कुणाच्या गळ्यात पडायला हवी? आपलं मत व्हिडिओच्या खालील कमेंटमध्ये लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी फॉर the पीपलला यूट्यूब आणि फेसबुकवर सबस्क्राईब व फॉलो जरूर करा.